नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मुळ्याची भाजी. मुळ्याच्या भाजीची रेसिपी माझ्या चॅनलमध्ये अजून आहेत, तर आज मी ना इथे रेसिपी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. मुळ्याच्या भाजीमध्ये आपण डाळ घालून करायची आहे. त्यासाठी ना इथे मी मुळा घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून बारीक असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मुगाची डाळ घालायची आहे ना, तर इथे मी पाववाटी इतकी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती अर्धा तास इथे भिजून ठेवायची आहे. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही ते बघू शकता. मुगाची डाळसुद्धा मी भिजून ठेवलेली आहे. आणि मुळा ना असा बारीक चिरून घ्या, इथे बघू शकता तुम्ही. आता आपण मुळ्याची भाजी करायला घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. टिफिनसाठी सुद्धा झटपट अशी रेसिपी तयार होणारी आहे ही. आणि रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करत जा. आणि माझ्या ज्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक नक्की करा. आता इथे बघा कढई गरम करून घेऊया. माझ्या चॅनलवरती मुळ्याची भाजी आहे ती सुद्धा अगदी साध्या सोप्या रेसिपी पद्धतीनेच मी दाखवलेली आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. आता थंडीचा महिना आहे चालू, तर थंडीच्या महिन्यामध्ये हिरव्यागार अशा पालेभाज्या आता आपल्याला भरपूर या सीझनमध्ये मिळतात, तर तुम्ही <clears throat> आवर्जून नक्की ही भाजी एकदा ट्राय करा. इथे कढई गरम झाल्यावरती तेल घालूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यावर इथे बघा तुम्ही, तेल गरम झालं तर ना आता आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या चांगल्या ठेचून घ्या. लसूण घालायचं आहे. इथे दोन जुडी इतका मुळ्याची पानं घेतलेली आहेत मी. मुळ्याचे दांडे जाड असतात ना तर ते घेऊ नका, फक्त मुळ्याची पानं घ्या. आणि जर मुळ्याचे देठ जर असे कवळे असतील तर ते पण तुम्ही घेऊ शकता. इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घाला. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा असं चांगला आपण परतून घेऊया. इथे जास्तीचे काही आपल्याला मसाले वापरायचे नाहीये. तुम्हाला जर डाळ न घालता करायची असेल ना तरीसुद्धा तुम्ही सेम ह्याच पद्धतीने करू शकता, पण एकदा डाळ घालून तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते ही भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा फुलक्यासोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. इथे बघा तुम्ही कांदा चांगला थोडाफार असा परतून झालेला आहे, जास्त आपल्याला लाल करायचा नाहीये. आता या स्टेजला आपण भिजवलेली मुगाची डाळ घालूया.
हे डाळ चांगली ना आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इतकी हळद घालूया आणि डाळ अशी थोडीफार आपण शिजवून घ्यायची आहे. इथे झाकणावरती आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे खाली डाळ करपणार नाही. इथे आपण मध्ये मध्ये चेक करून घेऊया. डाळ भिजवल्यामुळे काय होईल की लवकर ती पटकन शिजते. आता इथे आपण मुळा घालायचा आहे आणि याच्यामध्ये मीठ अगदी शेवटी घालायचं आहे, कारण मुळा शिजून पण एकदम कमी होतो ना, म्हणून. आता इथे मीडियम फ्लेमवरती ना आपण भाजी शिजायला ठेवूया आणि मध्ये मध्ये आपण दोन दोन मिनिटांनी हिला चेक करायची आहे. डाळ भिजवल्यामुळे काय होईल, ती पटकन शिजली जाते. आणि जर तुम्हाला डाळ घालायची नसेल ना तर तुम्ही डाळ न घालता सुद्धा सेम पद्धतीने अशीच तुम्ही भाजी करू शकता. आता आपण भाजी पुन्हा एकदा चेक करूया. या भाजीमध्ये जर तुम्हाला मुगाची डाळ घालायची नसेल ना तर तुम्ही चण्याची डाळसुद्धा घालू शकता, पण डाळ अगोदर भिजवून घ्या आणि एकदा अशा पद्धतीने नक्की करून पहा मुळ्याची भाजी. टिफिनसाठी सुद्धा झटपट अशी साधी सोपी रेसिपी आहे. ते बघू शकता तुम्ही. अजून थोडीशी डाळ शिजायची आहे. बघा डाळ लगेच तुटते आहे. अजून आपण एक पाच ते सात मिनटं शिजायला ठेवून देऊया. कोणतीही पालेभाजी शिजायला काय फार वेळ लागत नाही. आपण पालेभाजी करताना नेहमी शेवटी मीठ घालायचं आहे, अगोदर सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे. आता आपण एकदा पुन्हा चेक करून घेऊया. मुळ्याची भाजी आपली होतच आलेली आहे. हे बघा डाळ चांगली आता मॅश होते. अजून आपल्याला ह्याला एक ते दोन मिनिटभर चांगलीशी पुन्हा एक वाफ करून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण मीठ घालूया. मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे, अगोदर घालायचं नाही आहे. चवीनुसार मीठ घाला आणि तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये गरम मसाला तुम्ही घालू शकता. मी इथे गरम मसाला घालणार आहे. एक लहान चमचा गरम मसाला घातलेला आहे.
आता ही पुन्हा आपण दोन मिनटासाठी भाजी झाकून एक वाफ करून घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी आहे ना तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता, अतिशय छान लागते. इथे दोन मिनटं झालेली आहे. मुळ्याची भाजी आपली तयार आहे. बघा किती छान अशी हिरवीगार मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ना एकदा नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया. आता ही सर्विंग डिशमध्ये आपण काढून घ्यायची आहे. कशी वाटली तुम्हाला मुळ्याच्या भाजीची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आपली मुळ्याची भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की सांगा आणि तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.